अ, श्री साईबाबा मंदिर परिसरामध्ये अ, दोन महिला, दोन पुरुष आणि एक बालक संशयास्पद परिस्थितीत फिरताना आढळून आले होते. तसेच अ, एका भाविकाकडून तक्रारही आली होती की आमची जी पर्स आहे तिला ब्लेडनं कट केलेला आहे, चोरी करण्याचा प्रयत्न झालेला आहे. त्या अनुषंगानं पोलीस पथक तसेच संस्थांमधील सुद्धा सुरक्षा कर्मचारी यांनी चेक केला असता त्या ठिकाणी दोन महिला, दोन पुरुष आणि एक बालक हे सी सी टी व्हीमध्ये संशयास्पद परिस्थितीत फिरताना आढळून आले. त्यामध्ये त्यांना ताब्यात घेतले असता एक पुरुष पळून गेला, एक पुरुष, दोन महिला आणि एक बालक यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडं त्यांची झडती घेतली असता एकूण दहा मोबाईल, अकराशे सत्तर रुपये कॅश, ब्लेड्स, कटर्स या वस्तू मिळून आल्या. बालकाच्या ताब्यामध्ये सुद्धा एक मोबाईल मिळून आला. सदर जे बालक आहे ते चिल्ड्रन होमला जमा करण्यात आलेलं आहे. आणि जे तीन आरोपी आहेत ते आहेत अ, सय्यद खाजा सय्यद समद, जिल्हा कर्नूल, गोकुळा कलमाम्मा, जिल्हा कर्नूल, मनिकेला रमुलाम्मा, जिल्हा कर्नूल, आंध्र प्रदेश इकडचे हे आरोपी आहेत. एक जो पुरुष फरार आहे त्याचं नाव अजून निष्पन्न नाही. सदर जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेलं आहे. त्यांची आज दुपारी पोलीस कस्टडी मागण्यात येईल आणि त्यामध्ये फरार आरोपीचा शोध घेण्यात येईल.
आरोपी जे आहे शिर्डीमध्ये कुठे राहत होते?
कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं कशा पद्धतीनं हे सगळं करत होते सर काय?
हे जे सगळे आहेत आरोपी हे भाविकांसारखाच वेश परिधान करून आणि दर थोड्या वेळाने, दर अर्ध्या तासांनी कपडे बदलून, म्हणजे महिला ज्या आहेत त्यांनी सुरुवातीला पंजाबी ड्रेस घातला, त्यानंतर त्यांनी सी सी टी व्हीमध्ये चेक केला असता त्यांनी परत साडी घातली. अशा पद्धतीनं ते वेश बदलून जेणेकरून पोलिसांना किंवा सुरक्षा कर्मचाऱ्यांना संशय येऊ नये अशा परिस्थितीत फिरत होते. आणि हे सगळे मिळून ब्लेड्स, कटर्सच्या साह्याने चोरी करणे या पद्धतीने त्यांचं कामकाज चालू होतं. त्यामुळे त्यांच्यावर शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये दरोड्याच्या तयारीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे.
शिर्डीमध्ये कुठं वास्तव्य करत होते लोक, कुठं राहत होते?
शिर्डीमध्ये हे दोन दिवसापूर्वीच आले होते. मंदिर परिसरातच ते राहत होते. त्याच ठिकाणी अवेलेबल असलेले जे अ, स्नानासाठीचे वगैरे जे आहेत पॉईंट, तिथं ते आंघोळ वगैरे करून त्याच ठिकाणी राहत होते ते. आणि ते येतानाही, म्हणजे कर्नूलवरून येताना सुद्धा त्यांनी कबुली दिलेली आहे की ते जे मोबाईल्स वगैरे आहेत त्यांनी त्यातले काही मोबाईल्स रेल्वेमध्ये सुद्धा चोरी केलेले आहेत.